सुधागड तालुक्यातील परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक्स नर्सिंग होम दवाखाना येथे प्रेम प्रकरणाच्या वादातून प्रियकराने प्रेयसीची क्रूर हत्या करून गळफास घेऊन स्वतःला संपवल्याची चित्तथरारक घटना घडली आहे. या घटनेने सुधागड तालुका हादरला असून सर्वत्र खलबल उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक्स नर्सिंग होम दवाखाना येथे पौर्णिमा अनंत देसाई, वय वर्ष 22, राहणार देसाईपाडा, ही कामावर असताना आरोपी शेखर संतोष दुधाने, वय वर्ष 26, राहणार दुधानेवाडी, याने तेथे जाऊन प्रेमसंबंध असताना पौर्णिमा ही आरोपीस टाळत असल्याचा राग मनात धरून रागाचे भरात पौर्णिमा हिचे दोन्ही मनगटावर व गळ्यावर धारदार लोखंडी कोयत्याने वार करून तिला गंभीर दुखापती करून तिची हत्या केली. त्यानंतर त्याच रूममध्ये स्वतः बेडशीटच्या सहाय्याने फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ही घटना समजताच जांभूळपाडा पाली पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. पुढील तपास पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.